नमस्कार मंडळी, यावर्षी एक विशेष संयोग घडत आहे. 21 सप्टेंबर 2025 रोजी सर्वपितृ अमावस्या आणि सूर्यग्रहण हे दोन्ही एकाच दिवशी येत आहेत. मंडळी, असा योग शेकडो वर्षांनंतर येत असतो आणि आज आपण जाणून घेणार आहोत या संयोगाचे महत्त्व, परिणाम आणि शास्त्रानुसार कोणते उपाय करायचे. तर मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, सर्व पितृ अमावस्याचे महत्त्व काय आहे? तर अमावस्येच्या दिवशी पितृ तृप्तीसाठी श्राद्ध, तर्पण, दान केले जाते. पितृकृपेने घरात शांती, समाधान व प्रगती येते. यंदाची अमावस्या विशेष आहे कारण हाच दिवस सूर्यग्रहणाने युक्त आहे. तर मंडळी, सूर्यग्रहण म्हणजे काय? तर ग्रहण हा खगोलशास्त्रीय व धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा काळ आहे. ग्रहणाच्या वेळी नकारात्मक ऊर्जा वाढते असे मानले जाते. या दिवशी काही नियम पाळले जातात. अन्न सेवन व न करणे, जप तप करणे, ग्रहण काळात स्नान दान महत्वाचे. तर एकाच दिवशी ग्रहण व अमावस्या यांचा संयोग होत आहे. तर मंडळी, हा संयोग फार क्वचित घडतो. पितृ अमावस्या आणि ग्रहण दोन्ही एकत्र येत असल्यामुळे पूर्वजांची कृपा मिळवण्याची विशेष संधी असते. पण नकारात्मक ऊर्जा वाढल्याने सावधगिरीही आवश्यक असते. शास्त्रात सांगितले आहे की अशा वेळी केलेले दान, जप आणि तर्पण अनेक पटींनी फलदायी ठरते. तर मंडळी, याचे परिणाम व्यक्तिगत स्तरावर मानसिक ताण, थकवा, अचानक निर्णय घेण्याची प्रवृत्ती. गृहस्थ जीवनात घरात वाद टाळावेत, संयम बाळगावा. संपूर्ण समाजावर हवामानात बदल, राजकीय घडामोडी, नैसर्गिक आपत्तीचे संकेत. आध्यात्मिक स्तरावर जप तप ध्यान केल्यास विशेष फळ प्राप्त होते. तर मंडळी, या दिवशी सूर्यग्रहण आणि सर्वपितृ अमावस्या एकाच दिवशी आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना असे प्रश्न पडले आहेत की या दिवशी श्राद्ध करावे किंवा नाही. तर मंडळी, ग्रहण काळात ग्रहण सुरू असताना श्राद्ध, तर्पण, दान वर्ज्य मानले जाते. कारण ग्रहण काळात नकारात्मक ऊर्जा वाढते व त्यावेळी केलेल्या कर्माचा पूर्ण फळ मिळत नाही. ग्रहण संपल्यानंतर स्नान करावे, शुद्ध वस्त्र परिधान करावे, त्यानंतर श्राद्ध, तर्पण, पिंडदान, दान हे करणे शास्त्रमान्य आहे. त्यामुळे त्या दिवशीचे श्राद्ध रात्री किंवा दुसऱ्या प्रहरात ग्रहण संपल्यानंतर करता येते. ग्रहण खूप वेळ टिकल्यास, जर अमावस्येचा दिवस संपण्यापूर्वी ग्रहण संपले तर त्याच दिवशी करणे उत्तम. पण जर ग्रहणाच्या वेळी सूर्यास्त झाला आणि पुढे वेळ नसेल तर काही धर्मशास्त्रकार पुढच्या दिवशी प्रातःकाळी शास्त्र करण्याची मुभा देतात.
तर मंडळी, काय करावे? ग्रहणाच्या वेळी फक्त जप, स्तोत्र पठण, ध्यान करावे. ग्रहण संपल्यावर स्नान करून मग श्राद्ध तर्पण करावे. शक्य असल्यास तीळतर्पण, पितरांना पाण्याचे अर्घ द्यावे. दान व अन्नदान ग्रहण संपल्यावरच करावे. तर थोडक्यात असं की 21 सप्टेंबरला सर्व पितृ अमावस्या आहे. ग्रहण असले तरी श्राद्ध करावेच, पण ग्रहण संपल्यावर. ग्रहणाच्या वेळी करणे निषिद्ध आहे. तर मंडळी, या दिवशी तुम्ही उपाय कोणते करायचे आहेत? तर ग्रहण काळात मंत्र जप, स्तोत्र पठण करावेत. ग्रहण संपल्यानंतर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. पितरांसाठी तीळ तर्पण व पाण्याचे अर्घ द्यावे. शक्य असल्यास अन्नदान, वस्त्रदान, तांदूळ, दूध दान करावे. घरातील सर्वांनी देवी देवतांचे नामस्मरण करून दिवा लावावा. तर मंडळी, 21 सप्टेंबर 2025 रोजी सर्व पितृ अमावस्या आणि सूर्यग्रहण हा दुर्मिळ संयोग आहे. योग्य उपाय केल्यास पितृकृपा, शांती आणि समृद्धी मिळेल. पण नियम पाळले नाही तर त्रासही संभवतो. म्हणून या दिवशी नक्कीच जप, तप, स्नान, दान व तर्पण करा. आपल्याला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.